एकविरा देवी मंदिरात कोजागिरी पौर्णिमेचा उत्सव संपन्न. महाराष्ट्रातील पाचवे शक्तिपीठ खानदेश कुलस्वामिनी एकविरा देवी मंदिरात नवरात्र उत्सव आणि कोजागिरी पौर्णिमेनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. कोजागिरी पौर्णिमेला एकविरा देवीला 56 भोगाचा नैवेद्य दाखवण्यात आला. या पार्श्वभूमीवर कोजागिरी पौर्णिमा आणि नवरात्र उत्सवानिमित्त देवीच्या मंदिरात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येत आहे. कोजागिरी पौर्णिमेच्या पार्श्वभूमीवर मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रम देखील संपन्न झाले. कोजागिरी पौर्णिमेनिमित्त एकविरा देवीची चंद्रावर आरूढ असलेल्या देवीच्या रूपात पूजा बांधण्यात आली होती. आज सायंकाळी भक्तिमय संगीताचा देखील कार्यक्रम आयोजित केला असल्याची माहिती मंदिराच्या विश्वस्तांनी यावेळी दिली आहे.
रेणुका माता मंदिर ट्रस्ट एकविरा देवी मंदिरात आज कोजागिरी पौर्णिमा निमित्ताने सकाळपासून तर सायंकाळपर्यंत आणि रात्रीच्या जागरणपर्यंत अनेक धार्मिक कार्यक्रम चालू आहेत. तर आता पालखी झाली, त्यानंतर 56 भोग अर्पण करण्यात आले. 56 भोग अर्पण करून नंतर आता भंडाऱ्याची तयारी चालू आहे. भंडारा देखील या ठिकाणी करण्यात आला आहे. रात्री 7:30 ते 10:30 वाजेपर्यंत जागरणाचा कार्यक्रम आहे. जळगाव येथील कलाकार बोलवले आहेत, त्यांचा गायनाचा कार्यक्रम आहे. तरी या कोजागिरी पौर्णिमा निमित्तानं आलेल्या सर्व भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत आणि कोजागिरी पौर्णिमा निमित्ताने या मंदिरात होणाऱ्या सर्व कार्यक्रमाचे लाभ सगळ्या भाविकांनी घ्यावा. मंदिर आज रात्री 2 वाजेपर्यंत उघडं आहे, सगळ्यांनी लाभ घ्यावा.
दिवाळी.
Bureau report, SBN Marathi, Dhule.